गोळीबार केल्याची घटना घडली आहे. शिंदेंच्या सेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावरती त्यांनी हा गोळीबार केलाय. उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस स्टेशनमध्येच हा गोळीबार झालाय आणि त्यामुळे खळबळ माजली आहे. आमदार गणपत गायकवाड यांच्याकडून 5 राऊंड फायर करण्यात आले. या गोळीबारामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे महेश गायकवाड आणि राहुल पाटील हे जखमी झालेले आहेत. महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावरती ठाण्यामधल्या ज्युपिटर रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. तर ही धक्कादायक बातमी आपण बघतोय. काल रात्रीच्या सुमारास झालेली ही सगळी घटना आहे आणि चक्क पोलीस स्टेशनमध्येच हे दोन्ही आमदार आमने सामने आले आणि एकमेकांवरती हा गोळीबार झाल्याची माहिती आता पोलिसांनी दिली आहे.
हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये महेश गायकवाड आणि आमदार गणेश गायकवाड हे दोघेही काही तक्रार देण्यासाठी आले होते. त्या दरम्यान दोघांमध्ये काही चर्चा सुरू होती. त्या दरम्यान अचानक आमदार श्री गणपत गायकवाड यांनी आणि त्यांच्या एका सहकाऱ्यांनी तिथे गोळीबार केला आहे. त्यामध्ये दोन लोक जखमी आहेत आणि त्यांचं ट्रीटमेंट सुरू आहे. पुढील कायदेशीर प्रक्रिया आता सुरू आहे. ते सगळी पूर्ण झाल्यावर आपल्याला डिटेल्स मिळतील.
त्यामुळे आपण बघतोय की भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी हा गोळीबार केलेला आहे. मात्र हा गोळीबार केल्याचा मला कुठलाही पश्चाताप नाही, शल्य नाही अशी प्रतिक्रिया सुद्धा त्यांनी दिली आहे. मी स्वसंरक्षण करण्यासाठी हा गोळीबार केल्याचं त्यांनी म्हटलंय. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी केलेला गोळीबार आणि ही गोळीबाराची घटना आणि या घटनेच्या नंतर सध्या कल्याणमध्ये आणि या सगळ्या परिसरामध्ये एकूणच तणावाचं वातावरण निर्माण झालेलं दिसतंय. याविषयी बोलूयात. स्वप्नील पाटील आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. स्वप्नील, काय घडलंय नेमकं काल रात्री, काय नेमकी कारणं होती या सगळ्या गोळीबारामागची?
यांनी काल रात्री 10-10:30च्या सुमारास उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यामध्ये कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड तसेच शिंदे गटाचे कल्याण पूर्वचे शहर प्रमुख महेश गायकवाड हे तिथं बोलवले आले होते. मात्र यांना बोलवण्याचं कारण असं की कल्याणमधील द्वारले गावातील जी जमीन आहे, एकनाथ जाधव यांची जी जमीन आहे त्या जमिनीचा हा जुना वाद होता. त्या वादाप्रकरणी त्या दोघांना बोलवण्यात आलं होतं. मात्र या वेळेस दोघं गटाचे कार्यकर्ते देखील तिथे आले होते. त्यांच्यात गोंधळ निर्माण झाले असताना त्या हिललाईन पोलीस ठाण्याचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमित जगताप ते गोंधळ आवरण्यासाठी गेले असता तेवढ्यातच गणपत गायकवाड आणि त्यांच्यासोबत असलेले हर्षद केने यांनी दोघांनी आपल्या जवळची गन काढून तिकडं फायरिंग केली. या फायरिंग प्रकारे महेश गायकवाड जे आहेत कल्याण पूर्वचे शहर प्रमुख, त्यांना 4 गोळ्या लागल्या असून त्यांच्यासोबत असलेले जे राहुल पाटील आहेत त्यांच्या निकटवर्तीय आहेत, त्यांना एक गोळी लागली. या प्रकरणी त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र प्रकृती गंभीर असल्यामुळे त्यांना ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यामध्ये कुमार भारतीय जनता पार्टीचे गणपत शेठ गायकवाड आमदार आणि तसेच त्यांच्यासोबत असलेले हर्षद केने आणि तिसरे सुंदर सरवळकर या तिघ आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सर्वात महत्वाचं असं की ही जी फायरिंग आहे ती हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या कॅबिनमध्ये झालेली आहे. ही शहरातील सर्वात मोठी धक्कादायक घटना ही समोर आलेली आहे. मात्र त्यांना आता दुपारच्या वेळेत 11 या 12च्या सुमारास उल्हासनगरच्या चोपडा कोर्टाच्या त्यांना हाजीर करण्यात येणार अशी माहिती इथले अपर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे यांनी पत्रकारांना दिलेली आहे.
बरं स्वप्नील, महेश गायकवाड यांच्यावरती सध्या उपचार सुरू असल्याचं कळतंय, त्यांची प्रकृती आता कशी आहे आणि पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाचा काही अधिकचा तपास केलाय का, ज्या जमिनीवरून हा वाद निर्माण झालाय?
हो हो नाही, पोलिसांनी आपल्याला पत्रकारांना माहिती दिली की हा त्यांचा वाद जुनाच आहे, त्या जमिनीशी जोडलेला आहे आणि हा पहिल्यापासून त्यांचा तो वाद चालू आहे. मात्र या प्रकरणी महेश गायकवाड आहे त्यांची सध्या तरी जी प्रकृती आहे ती गंभीरच आहे अशी माहिती पोलिसांनी आपल्याला दिली आहे. बाकी जी पुढील कारवाई जी आहे ती त्यांची चालू आहे. त्यापर्यंत आता त्यांनी आपल्याला पुढची अजून कोणतीही माहिती आपल्याला पत्रकारांना पुरवली नाही. मात्र सीसीटीव्हीच्या आधारे या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या सीसीटीव्ही बघण्यात आला आहे. त्या सीसीटीव्ही द्वारे गणपत गायकवाड यांनी आणि त्यांच्यासोबत असलेले हर्षद केने यांनी दोघांनी फायरिंग केलेली हे त्याच्यात निष्पन्न झालेलं आहे. त्यानुसार त्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आला.
बरं स्वप्नील, तुम्ही असं सोबत राहा.